माहूरची श्री renuka माता श्री परशुरामाची माता म्हणूनही ओळखली जाते. देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणूनही पूजलं जातं. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधलंय असं म्हटलं जातं. माता रेणुकाची कथा अशी आहे की या कथेनुसार रेणुका मातेचा वध त्यांच्या मुलाने म्हणजेच परशुरामाने आपल्या पितृ आदेशावरून केला. नंतर परशुरामाला आपल्या मातेची आठवण येऊ लागली. ते दुःखी झाले असून शोककुलही झाले होते. त्या क्षणी आकाशवाणी झाली, तुझी आई तुला दर्शनास येईल, पण तू मागे वळून बघू नकोस. पण परशुरामाला आपल्या आईच्या भेटण्याची ओढ लागली होती, त्यामुळे त्याने मागे वळून पाहिले. त्यावेळी रेणुका मातेचा चेहराच जमिनीतून वर आलेला होता. परशुरामाला तेवढंच दिसलं. त्यामुळे माहूरगडावर रेणुकेच्या या तांदळा रूपातील मुखाचीच फक्त पूजा केली जाते. या डोंगरावर परशुरामाला मातेचं दर्शन घडलं, त्यामुळे या डोंगराला मातापूर म्हटलं जाऊ लागलं. आणि शेजारीच आंध्र प्रदेशातील ऊरगाव असल्यामुळे माऊर आणि आता ते माहूर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या देवी आईने डोक्यावर चांदीचा टोप घातलाय, सुवर्णभूषणे परिधान करून देवी पितांबरी नेसलीय, मळवट भरलं असून मुखात तांबूल घेऊन आहे. मुखावर सहस्त्र सूर्याचे तेज असलेली माता रेणुकाचे मोहक रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं असतं. तर तुम्हाला ही रेणुका मातेची स्टोरी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच शक्तिपीठांबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.